पुण्यातील पहिला शोरूम स्टाईल गणेश मूर्ती स्टॉल
कस्टमरला गणपती जवळ न बघता यावा.
तर तुम्हाला समोरच दिसतात तुमच्या. आणि यातही बघू शकता तुम्ही महादेव रूप
तिच्या मूर्त्या कारखान्यात जाऊन घेत नाही. आठ ते दहा इंचापासून जवळजवळ
बघू शकता, खूप सुंदर मूर्ती असतात.
काही लोकांना डार्क शेड आवडतो, असं लाईट शेड, असे तीन शेड तुमच्या समोर आहेत.
बरोबर
त्यामध्ये पहिली मूर्ती पूर्ण ऑइल पेंटमध्ये मूर्ती आहे.
आहे.
एक ते दोन मूर्ती शिल्लक असतील तर आपल्याकडे दोन फुटापर्यंत मूर्ती आहे एकदंत. तुम्हाला मी याच्यातली एक छोटी मूर्ती दाखवतो. लोकांची मागणी खूप होती.
तर पै
हे बघा, एक मुखी दत्त चोवीस इंचामध्ये
ओके असेल राईट. चोवीस संपूर्ण पुण्यात कुठेच पाहिलेलं नाही, कारण तर तुम्हाला कुठलीही मूर्ती आवडली तुम्ही डायरेक्ट.
गेल्या नाही. तिथे एक विडो ड्रेपरी पण आपल्याकडे अवेलेबल.
आता हिला जर सेम धोतर करून घ्यायचं असेल तर श्री स्वामी समर्थ आहे. जसं गणेशोत्सव जवळील टायमिंग वाढतील का सेम टायमिंग असेल? पुण्यातील पहिला शोरूम स्टाईल गणेश मूर्ती स्टॉल म्हणजे ज्यांनी सुरुवात केली ती ह्या कन्सेप्टची पुण्यामध्ये. आज आपण आलो आहोत MORYA ARTS, जे की पर्वती पायथा सिंहगड रोड पुणे येथे आहे. समोर बघू शकता सारसबागेवरून आपण लेफ्ट टर्न घेतला, मठ आहे, हा ब्रिज आहे, त्याच्या एक्झॅक्टली अलीकडे पूनम फर्निचर दिसेल, तिथे हा स्टॉल आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर गणेश मूर्ती असणार आहेत. तर आतमध्ये आपण आलो आहोत. तर सर, MORYA ARTS दरवेळेस सर्वांना उत्सुकता असते की MORYA आर्ट्समध्ये काय नवीन आहे, कारण की शोरूम स्टाईल गणेश मूर्ती स्टॉल कन्सेप्ट पुण्यामध्ये सर्वात पहिले तुम्ही आणला होता.
नमस्कार. <laughs> सर्वात पहिले आपल्याकडे
तर यावेळेस आपला हाही स्टॉल आहे का आणखी एक आपला जो असतो तो?
नाही, आपला पिंपळे निलखला आणखी एक स्टॉल आहे तिकडे.
पण ही जी सुरुवात केली ही कन्सेप्ट म्हणजे स्टॉल जो आपला शोरूम स्टाईल आहे त्याला किती वर्ष झाले आता साधारणतः?
सहा वर्ष पूर्ण झाली यावर्षी.
ओके, आता ह्या वर्षी बऱ्याच जणांनी केलंय ट्राय, पण जिथून सुरुवात झाली तिथली म्हणजे कन्सेप्ट आपण कधी सोडू शकत नाही.
हो, नाही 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 कन्सेप्ट आपण तीच ठेवलेली आहे आजही.
राईट राईट
कस्टमरला गणपती जवळ न बघता यावा ही आपली, किंवा मग ती मूर्ती काढून दाखवा वगैरे असं आमच्याकडे होत नाही.
राईट राईट
आमच्याकडे डायरेक्ट कस्टमर गणपतीच्या जवळ जाऊन गणपती पूर्ण बघू शकतो पूर्ण.
बघू शकता. क्या बात आहे. आणि मेन सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या मूर्त्या तुम्ही सिलेक्ट करून आणता, कारण की मला वाटतं दरवेळेसप्रमाणे यावर्षी काही सिलेक्टेड मूर्त्या असतात.
हो, सिलेक्टेड मूर्त्या आमच्याकडे. आम्ही कधीच गणपतीच्या मूर्त्या कारखान्यात जाऊन घेत नाही.
ओके
आधी कच्च्या मूर्त्या घेतो आणि मग त्याच्यावरती आम्ही पेंटिंगचं काम करतो पूर्ण.
ओके जे म्हणजे संपूर्ण काम इकडे केलं जातं आणि त्यामुळे तुम्हाला ओके ड्रेपरी हे असते.
त्याच्यावरती संपूर्ण काम, ड्रेपरीचं काम वगैरे आपण स्वतः करून घेतो पूर्ण.
तर दादा यावेळेस आपल्याला किती इंचापासून किती फुटापर्यंत गणपती असणार?
आपल्याकडे यावर्षी आठ ते दहा इंचापासून जवळजवळ तीन फुटा, तीन सव्वा तीन फुटापर्यंत आहेत आणि चार सव्वा चार फुटाचे गणपती सुद्धा आपल्याकडे यावर्षी अवेलेबल आहेत पूर्ण.
ओके ओके ते म्हणजे जसे गणेशोत्सव जवळ येतील ते इथं ते आणण्यात येतील, म्हणजे डायरेक्ट ऑन स्पॉट येऊन बुक करू शकता म्हणजे.
ते सर्व इथे आणले जातील पूर्ण. ऑन स्पॉट बुक करतात लोक.
आणि इको फ्रेंडली असणार का पीओपी असणार म्हणजे आता?
इथे तर पर्वतीला सर्व आपल्याकडे पी ओ पीच आहे.
ओके
इको फ्रेंडली आपण मेक टू ऑर्डर करून घेतो पूर्ण सर्व गणपती.
ओके
ते आपण पिंपळे लेकमध्ये ठेवले का तिथे थोडीशी जागा जास्त आहे, त्याच्यामुळे तिकडे तो मोठा स्टॉल आहे आपला.
राईट राईट तिकडे स्टॉल हे मोठा आहे म्हणजे आपला. राईट राईट
त्यामुळे आपण फोटोवरती बुकिंग घेतो.
ओके
कस्टमरला हवे असेल तर ती मूर्ती इथे आणून देतो आपण त्यांना.
राईट
मूर्ती इथे मागवतो, कस्टमरला तिकडे जायची गरज नसते तेवढ्यासाठी.
बरोबर. तर मित्रांनो संपूर्ण मूर्त्या तुम्हाला मी दाखवणार आहे, पण त्याआधी एक वॉक अराउंड घेऊया आणि आतून आपण बाहेर येऊया, कारण की तिकडे बऱ्याचशा मूर्-, सुंदर मूर्त्या असणार आहेत. आणि जसं मला आता इकडे आलोय तर मी बघतोय की स्किन टोन, तर सर स्किन टोनमध्ये पण आपल्याला बरेचसे स्किन टोन असतात ना बॉडी.
बरेचसे स्किन टोन आहेत. स्किन टोन मध्ये तीन प्रकार आहेत आपल्याकडे, डार्क, मीडियम आणि खूप लाईट.
ओके, ते सर्वात पहिले आपण ते बघून घेऊया ते नेमके कसे असणार आहेत, म्हणजे आपण दाखवू शकता म्हणजे कुठे आहेत.
हो, ते बघा, हा थोडासा डार्क शेड आहे. काही लोकांना डार्क शेड आवडतो, त्यामुळे हा डार्क शेड आहे.
राईट राईट
त्याच्यानंतर हा जो आहे हा मीडियम शेड आहे आणि त्याच्यातला हा आणखीन थोडासा लाईट शेड आहे.
ओके राईट
असे तीन शेड तुमच्या समोर आहेत सध्या.
बरोबर. आणि ही एक चौथीवाली ही वाली रेग्युलर, म्हणजे तो सगळीकडे भेटतो बऱ्याचशा ठिकाणी.
ही आपलं रेग्युलर म्हणजे रेग्युलर टोन आहे जो आपल्या पुण्यामध्ये बऱ्यापैकी सर्व सर्व चालतो तो गणपती आहे आपल्याकडे.
बरोबर. पण सर ह्यावेळेस मी एक डायरेक्टली प्रश्न विचारेल, MORYA ARTS ह्या आपला पर्वती पायथ्याचा स्टॉल आहे, तिथले तुमचे पाच फेवरेट मूर्ती आधी दाखवा, आपण नंतर आपण सगळ्या मूर्त्या दाखवूया. जर तुम्हाला वाटलं की बघा बाप्पा तर आपण सिलेक्ट नाही करू शकत.
माझ्या मला सरस सरस मूर्ती आवडतात.
बरोबर.
त्यामध्ये पहिली मूर्ती आहे लालबागच्या राजाची मूर्ती, सर्वात फेवरेट मूर्ती.
ओके राईट. आणि
ही जशी हुबेहूब जशी मंडळाची मूर्ती आहे लालबागच्या, सेम काम आहे आपल्याकडं, बिलकुल फरक नाही मूर्तीच्या कामामध्ये.
राईट ओके राईट. आणि मेन म्हणजे जो चेहरा असतो, प्रसन्नता आणि जे डोळ्याची कलरिंग वगैरे संपूर्ण सेम आहे.
आपण प्रसन्नता आणि पूर्ण ऑइल पेंटमध्ये मूर्ती आहे.
ओके,
आणि पूर्ण मूर्ती तुम्ही ओल्या फडक्याने पुसून घेऊ शकता. जशी मंडळाच्या मूर्तीला गुलाल वगैरे उधळतात तसा आपण पूर्ण मूर्ती ऑइल पेंटमध्ये केलेली आहे यावेळेस.
क्या बात है. Right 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 right. ओके, नेक्स्ट मूर्ती कुठली असणार sir?
Next मूर्ती आहे आपल्याकडे Sharda, Sharda With drapery.
Okay, with drapery.
या मूर्त्या ऑलमोस्ट आपल्याकडे सर्व विक्री झालेली आहे.
Okay
मला वाटतं एक ते दोन मूर्त्या शिल्लक असतील.
okay right right right
पूर्वी आपण फक्त शारदाला ड्रेपरी करत होतो, याच गणपतींना सुद्धा धोतर आणि शेला आणि फेटा असं सर्व केलेलं आहे.
right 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 right. आणि संपूर्ण डिटेलिंग एकदम परफेक्ट करण्यात आलं, ज्यामुळे मूर्ती जी आपली मंडळातली मूर्ती जशी एक्झॅक्टली सेम दिसते.
मग सेम Same same.
Right. Okay, next कुठली असणार सर?
त्याच्याकडे आपल्याकडं एकदंत नावाची मूर्ती आहे.
ओके, ही ओके.
त्याच्याकडे आपल्याकडे सहा इंचापासनं ते आपल्याकडे दोन फुटापर्यंत मूर्ती आहे एकदंतमध्ये.
पण सर ही मूर्ती लगेच बुक होते आपल्याकडे आहे अवेलेबल काय बुक झालं?
एक एकच मूर्ती शिल्लक राहिलेली आहे. खूप सहा ते सात मूर्त्या होत्या, याच्यामध्ये आपल्याकडे सर्व बुक झाल्या आहेत मूर्त्या.
एकच मूर्ती शिल्लक आहे. ओके, कारण मित्रांनो ही मूर्ती खूप प्रसिद्ध आहे आणि सर्वात म्हणजे लोकांना एक उत्सुकता असते ही मूर्ती बुक करायची आणि त्यामुळे जिथे दिसते ते बुक होऊन जाते. आता समजा जर
यात तुम्हाला मी याच्यातली एक छोटी मूर्ती दाखवतो, आपल्याकडे ती सुद्धा अवेलेबल आहे.
ओके राईट, एक दंतामध्ये छोटी मूर्ती ती कुठेच बघायला भेटली नाही सर.
छोटी मूर्ती कुठेच बघायला मिळणार नाही.
एवढे आता आम्ही यावर्षी व्हिडिओ बघितले चॅनलवर बरेच आहेत तर प right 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 right.
लोकांची मागणी खूप होती, पण सर्वजण मोठी बसवत नाहीत, त्याच्यामुळे याचं काम आपण खूप डिटेलिंगमध्ये केलेलं आहे, खूप डिटेलमध्ये
आणि खूप डिटेलमध्ये ही मूर्ती जरी बघितली तर खूप डिटेलमध्ये बनवली आहे आणि अवेलेबल म्हणजे याच्यात सहा इंच आणि मॅक्स टू मॅक्स काय साईज असेल तर
अवेलेबल. मॅक्स टू मॅक्स दो चोवीस इंच.
चोवीस इंच. Okay
तसंच आपण याच्यात या वर्षी बघा एक मुखी दत्त, ही पण आपण छोट्यामध्ये, या मागच्या वर्षी आपल्याकडे मोठी मूर्ती होती दोन फुटाची, यावर्षी आपण ही छोट्या एक साधारण नऊ इंचामध्ये ही मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे.
okay right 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 छोट्यामध्ये बनवले.
एक मुखी दत्त.
क्या बात आहे, जबरदस्त.
काम खूप खूप डिटेलिंग काम आहे त्याच्यात.
काम पण खूप फिनिशिंग म्हणजे डिटेलिंगमध्ये एकूण एक गोष्टी जर आपण बघू शकतो फिनिशिंग म्हणजे छोटी मूर्ती असली तरी सुबक आहे.
सोबक, खूप सुबक मूर्ती आहे. खूप मागणी आहे आम्हाला या मूर्तीची.
राईट. आणि इकडे बघू शकतो मित्रांनो पुण्याचं ग्रामदैवत जे की आपला कसबा गणपती तोही इकडे अवेलेबल आहे आणि साधारणतः बावीस इंचामध्ये असेल. राईट, चोवीस इंचामध्ये, दोन फुटामध्ये.
चोवीस इंचामध्ये, चोवीस इंचामध्ये
आता ह्यांना ड्रेपरी करायची असेल तर कशी होईल म्हणजे की?
साधारण पारंपरिक गणपतींना आम्ही ड्रेपरी नाही सजेस्ट करत.
ओके
कोणी मागितली तरच करतो, नाहीतर पारंपरिक गणपती शक्यतो असेच गणपती छान दिसतात.
Right
आता गुरुजी तालीम आहे, तांबडे जोगेश्वरी आहे, दगडूशेठ आहे, हे जे गणपती आहेत, जिलबी आहे, या गणपतींना ड्रेपरी नाही, कारण ह्या गणपती मंडळांना सुद्धा ड्रेपरी नसते, त्याच्यामुळे मूर्ती आहे अशाच छान दिसतात.
right okay right okay right right अशाच छान दिसतात. आणि म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्यातही मला वाटतं सायझेस वगैरे बरेचसे आहेत, पॅटर्न्स वगैरे.
हो, बरेच आहेत, ते सुद्धा आपल्याकडं साधारण दहा इंचापासून चोवीस इंचापर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके राईट. सर आणखी असं कुठला फेवरेट गणपती असेल जो म्हणजे यावेळेस जरा नवीन आहे किंवा युनिक असू शकतो म्हणजे?
यावर्षी जरा नवीन आहे आपल्याकडं एक, नवीन असं नाही म्हणता येणार, पण आपण ड्रेपरी खूप सुंदर केली यावर्षी त्या गणपतीची. या वाणी तुला आहे
ओके तर मित्रांनो जसं तुम्ही आता ही साईड बघून घ्या तोपर्यंत जो ही बघू शकता ही वाली एक मूर्ती आहे, राईट.
ही वाली मूर्ती,
मित्रांनो बघू शकता खूप सुंदर ड्रेपरी करण्यात आली आहे आणि मला वाटतं लंबोदर पॅटर्न त्या साईडमध्ये सिमिलर आहे आणि तेवढं सुंदर याच्या डोळ्याची कलरिंग आहे, तुम्ही जवळ बघितलात तर, आणि तेवढं सुंदर ह्याला स्किन टोन आणि त्याला मॅचिंग असं धोतर आणि पगडी, राईट.
लंबोदर पॅटर्न, धोतर आणि पगडी सगळं केलेलं आहे.
आणि मेन म्हणजे जसा आपला श्रीमंत दगडूशेठ हलवाई मूर्ती आहे मंदिरातली, तशी सेम मूर्ती इकडे अवेलेबल आहे. आणि ही साधारण किती असेल साधारण फूट?
ही साधारण चोवीस इंची मूर्ती आहे आणि ही साधारण बिना दागिन्यांची मूर्ती.
चोवीस इंची.
लोकांची रिक्वायरमेंट आहे अशी की कारण लोक स्वतःचे दागिने करतात, स्वतःचे सर्व त्यांच्याकडे आभूषण असतात, त्याच्यामुळे त्याच्यात चोवीस इंची आहे आणि त्याच्यामध्ये अठरा इंची सुद्धा आहे आपल्याकडे.
ओके, बिना दागिन्याचे, राईट. आणि राईट अठरा इंची सुद्धा आहे, प्लस विथ ज्वेलरी पाहिजे तर तेही ऑप्शन आहेत इकडे बघू शकता, त्यातही ऑप्शन अवेलेबल आहेत जे येऊन तुम्ही डायरेक्टली बुक करू शकता, इकडे नेऊ शकता.
हो आहे,
आणि सर फोटो घेऊन पाठवले तर बुकिंग होईल होईल ना?
हो फोटो
तर मित्रांनो आता तुम्हाला मी संपूर्ण मूर्ती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जसं तुम्ही बघू शकता जास्वंदावर बसलेला गणेश आहे, लोडवर आहे, श्रीमंत दगडूशेठ हलवाई आहे छोट्यामध्ये. प्लस ही मूर्ती बघा विशाल शिंदे सरांच्या पॅटर्नमध्ये खूप सुंदर आहे. Plus Shiv Shivrekar pattern, right.
Shivrekar
Plus म्हणजे एक गोष्ट अशी आहे की जे प्रसिद्ध मूर्तिकार आहेत त्यांच्या सगळ्या मूर्त्या एका जागेवर बघायला भेटणार आहेत, बरोबर.
सर्व मूर्ती आपल्याकडे या ठिकाणी असतात,
म्हणजे कुठे दुसरीकडे चार ठिकाणी फिरायची गरज नाहीये.
गरजच नसते आपल्याकडे. ही यावर्षी एक नवीन मूर्ती आपल्याकडे, नवीन पॅटर्नमध्ये
प्लस ओके हां, ही मला म्हणजे कुठं बघायला भेटलेली नाही, अशी युनिक आहे, राईट.
युनिक मूर्ती आहे.
बघू शकता मित्रांनो खूप सुंदर आहे. प्लस इकडे बघितलं तुम्ही MUMBAI स्टाईलमध्ये छोटे मूर्त्या म्हणजे जवळपास दोन अडीच फुटामध्ये with drapery,
दोन अडीच फुटापर्यंत आपल्याकडे with drapery, सर्व ड्रेपरी करून ठेवले. यावेळेस ॲडिशनल म्हणजे आपण त्याला ज्वेलरीज देखील केलेली आहे,
right right right. हे ज्वेलरी ओरिजिनल आहे, राईट.
ओरिजिनल ज्वेलरी लावलेली आहे आपण त्याला.
तर बघू शकता मित्रांनो यांचं मेन म्हणजे कलर सिलेक्शन, पॅटर्न सिलेक्शन ही खूप महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट आहे, कारण की खूप सुंदर सिलेक्शन करतात. तसं आतमध्ये तुम्ही जर बघितली ही मूर्ती खूप सुबक आहे, म्हणजे ज्या लोकांना वाटतं की मोठ्या मंडळांची आवड आहे बघायला जाता येत नाही, पण घरीच आपण ते मोठ्या बाप्पांची छोट्या प्रतिकृती आणू शकतो, राईट.
हो, छोट्या प्रतिकृती करू शकतो आपण.
परफेक्ट. आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाईमध्ये पण तुम्ही बघू शकता मित्रांनो खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत इकडे आणि युनिक आहेत मेन म्हणजे.
हो,
तसंच या तर सर साधारणतः आपला हा स्टॉल दरवर्षी किती केव्हा सुरू होतो म्हणजे?
एक महिना आधी असं साधारण आपल्याकडे एक महिना आधी चालू होतं बुकिंग आपलं जसं तीन महिन्याआधीच चालू होऊन जातं, पण डिस्प्लेसाठी जे बघा म्हणाल तर एक महिना आधी आपल्याकडे मूर्ती अवेलेबल असतात.
ओके पण आपलं बुकिंग तर खूप आधी सुरू होतं, मी ऐकलंय. ओके ओके मग आता समजा मला एखादी मूर्ती आवडली, फॉर एक्झाम्पल ही मूर्ती मी इंस्टाग्रामवर पाहिली, मी तुम्हाला फोटो काढून पाठवला, तुम्ही बुक करणार माझ्याकडे सेम मूर्ती.
सेम मूर्ती बुक होऊन जाते लगेच, सेम मूर्ती बुक.
तर नंबर जो मेन्शन आहे त्याच्यावर बाराही महिने कधी कॉल करून मूर्ती बुक करायची असेल.
कधीही सांगा तुम्ही मूर्ती, आपण तेव्हा मूर्त्यांचं काम आपलं तसं तर मूर्त्यांचं काम आठ महिन्याआधी चालू होतं आपलं.
ओके, क्या बात आहे,
बुकिंग आपण तीन चार महिन्याआधी चालू करून देतो.
बरोबर. मित्रांनो नंबर सेव्ह करा सर्वात पहिले, कारण की तुम्हाला व्हॉट्सअपवरही बरेचसे यांचे फोटोज डिटेल्स बघायला भेटतात, म्हणजे स्टॉल कधी सुरू होणार आहे, मूर्ती कुठली नवीन आली आहे, कारण इकडे खूप युनिक मूर्ती आहेत. आता ही एक मूर्ती आहे, ही आपण संपूर्ण पुण्यात कुठेच पाहिलेली नाही, कारण की खूप सुंदर आणि सुबक मूर्ती आहे. तसंच त्याला गदाई देण्यात आलेली आहे, म्हणजे ड्रेपरी वगैरे करायची गरजच नाही आहे, पण इनके ह्याला जर ड्रेपरी केली हे मूर्त्या खूप सुंदर दिसतात.
खूप आणखीन सुंदर दिसेल मूर्त्या.
राईट, ही एक बघू शकता. प्लस हा वाला सेक्शन जर बघितलं, इथे सगळे लहान मूर्ती आहेत. तर तुम्हाला कुठलीही मूर्ती आवडली तुम्ही डायरेक्ट स्क्रीनशॉट घ्या, खाली नंबर मेन्शन तिथे सेंड करा. आणि मी तर बोलतो स्पेशली नंबर सेव्ह करा, कारण की तुम्हाला पुढच्या वर्षी खूप उपयोगी पडणार आहे हा नंबर. कारण इकडे तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला गणपती ऑर्डर करून मिळतात, तुमच्या चॉईसनुसार बनवूनही भेटतात आणि तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला म्हणजे जे काय ड्रेपरी आहे ते पण करून भेटतील.
हो
प्लस ही बघू शकता श्री तांबडी जोगेश्वरी, म्हणजे प्रमुख मंडळ सगळे आहेत आपल्याकडे, जसं जिलबे तालीम वगैरे.
हो
राईट, तर आता इकडे आणखी काय स्पेशल असणार सर?
इकडे एक महादेवांची मूर्ती आहे आपल्याकडे, पिंड नंदीवर बसलेली आहे.
ओके, right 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 right
आपण याला ड्रेपरी पण केली आणि तिथे एक विदाऊट ड्रेपरी पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
okay, without ड्रेपरीवाली ही मूर्ती आहे, राईट.
हां, ही वरची मूर्ती आहे विदाऊट ड्रेपरी.
मित्रांनो एक सुबकता वाढते, म्हणजे दिसायला, म्हणजे जसं मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बोललो ऑलरेडी की आपण गणेशोत्सवात गणपती घ्यायला जातो तयार होऊन, तर गणपती बाप्पाला पण तयार होऊन आणलं तर काय प्रॉब्लेम नाही, बरोबर आहे की नाही?
हो तयार तयार करून
कारण की ते खूप गरजेचं आहे, कारण की बघा गणेश मूर्ती जर तयार होऊन आली, आपण छान छान कपडे घेतो गणेश उत्सवासाठी, गणेश गणपती निरोप देताना पण नवीन कपडे घेतो, पण गणपती बाप्पासाठी नवीन कपडे असले तर काय बेस्ट आहे एकदम.
गणेश उत्सवासाठी नवीन कपडे घेतो, त्याच्यामुळेच त्यांना काही लोकांसाठी ड्रेपरी, काही लोकांना विदाऊट ड्रेपरी आपण तसं केलं.
राईट, म्हणजे प्रत्येकाचे विचार आपण बदलू नाही शकत, पण माझं असं म्हणणं आहे की हे बाबा हे कन्सेप्ट बेस्ट आहे एकदम.
कन्सेप्ट आपल्याकडे आहे सगळे.
आणि त्यांनी काय होतं ना, जसं आपण गणेशोत्सव सुरुवात झाली होती की लोकांना रोजगारही भेटतात, बरोबर, हे सर्व एक महत्त्वाचं आहे.
बरोबर.
जसं आपण इकडे बघू शकता, ही पण मूर्ती टिटवाळा पॅटर्न, MUMBAI स्टाईल, हे एकूण एक बेस्ट मूर्ती आहेत. आणि सर जसं आता ह्या वर्षी इकडे आपण अरे वा बेस्ट, आता हिला जर सेम धोतर करून घ्यायचं असेल तर भेटेल.
हो मिळेल सेम धोतर सुद्धा करून मिळेल.
ओके, ही पण मूर्ती बघू शकता. तर बाहेरनं बघूया स्टॉल एकदा.
हो
सर्वात महत्त्वाचं म्हणजे शोरूम स्टाईल. जसं सर डिस्प्ले बाहेरून बरेच जण लास्ट टाइम मला आठवतं आपण व्हिडिओ बनवत होतो, बरेच जण थांबले, बोलले अरे स्टॉल बघून थांबलोय.
हां, स्टॉल बघून जा.
तसं इकडे बघू शकता, कारण की संपूर्ण मूर्त्या तुम्हाला समोरच दिसतात तुमच्या. आणि यातही बघू शकता तुम्ही महादेव रूपात गणेश मूर्ती आहे, एक आसन लादी आहे, प्लस ही बघू शकता उंदरावर मूषकवर बसलेली गणेश मूर्ती. अरे वा कृष्ण.
कृष्ण अवतारातली पण आहे.
आता तिकडच्या स्टॉलवर ज्या मूर्ती असेल सेम असेल का वेगळ्या असेल?
सेम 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 मूर्ती असतात आपल्याकडे.
फक्त इको फ्रेंडली जास्त आहेत,
इको फ्रेंडली आणि उंची ज्याची जास्त असते, तीन फूट चार फुटाच्या मूर्ती आहेत त्या तिकडे आहेत आपल्याकडे.
बरोबर बरोबर. आता ही बॅलेन्सिंग टाईपमध्ये थोडीफार बनवण्यात आली, राईट, जास्वंदातली मूर्ती.
जास्वंदातली मूर्ती खूप छान.
श्री स्वामी समर्थ आहेत, प्लस बऱ्याचशा मूर्त्या आहेत. तर सर इकडे आपला आता श- आता जी आपण मोठी पाहिली ती त्यातली लहान आहे, राईट?
हो, ही त्यातली सेम मूर्ती लहान टिटोळा, ही टिटोळा मॅटमध्ये आहे आपल्याकडे.
आणि आपला टिटवाळा. तर सर बा ओके, मॅटमध्ये, राईट राईट.
हां, कॅमल पेंट ज्याला म्हणतो आपण, मॅट फिनिशमध्ये.
तर आता शोरूम आपला हे जे शोरूम टायमिंग आहे आपण डायरेक्टली बोलू शकतो, याचा टायमिंग काय असणार म्हणजे?
हो, साधारण सकाळी दहा ते रात्री साडेनऊ पर्यंत असतो आम्ही इथे.
आणि जसं गणेशोत्सव जवळ टायमिंग वाढतील का सेम टायमिंग असेल?
शेवटचे दोन दोन दिवस आम्ही अकरा वाजेपर्यंत असतो, कारण आमच्याकडे मोस्ट प्रॉब्ली सर्व लोक आदल्या दिवशीच गणपती घेऊन जातात, त्या दिवशी नेत नाहीत, कारण त्या दिवशी रस्त्याला गर्दी असते, पार्किंगचे इश्यू असतात, त्यामुळे लोक आदल्या दिवशीच गणपती घेऊन जातात आपल्याकडे बऱ्यापैकी.
ओके ओके राईट राईट right क्या बात आहे.
पण साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत आम्ही इथे असतोच, काही प्रॉब्लेम
मी असतात. ओके मित्रांनो, खूप चांगला कन्सेप्ट आहे, सुंदर मूर्ती आहेत, सुबक आहेत, रेट रिझनेबल आहेत. तर तुम्हाला या एरियात आला तुम्हाला गुगल लोकेशन देतो. समोर जर आला तुम्ही तर जो Swargate आहे, सारसबाग महाराजांचा मठ, तिथे पूनम फर्निचर दिसेल, तिथे हा स्टॉल आहे. तुम्हाला कार पार्किंग, टू व्हीलर पण आहे, तुम्ही इझिली येऊन you book करू शकता. तर सर धन्यवाद. आणि अशा तुम्ही एक संकल्प बनवला, त्यामुळे बऱ्याचशा जणांनी आपल्या मूर्त्या चांगल्या स्टॉल बनवले आहेत.
नाही.
All credit goes to you. Thanks a lot sir. आणि मित्रांनो, Video आवडला असेल तर पुणे गणेशोत्सवला सबस्क्राईब करा.
Thank you, thank you.
धन्यवाद.